अनेकदा आपण ढोकळा तयार करत असतो, परंतु तो ढोकळा कधी चिकट तरी बनतो, नाहीतर कधी घशामध्ये दाटल्यासारखा तरी होतो. आज आपण एकदम परफेक्ट प्रमाण घेऊन हा ढोकळा तयार करणार आहे. त्यामुळे हा ढोकळा कापसासारखा मऊ लुसलुशीत असा तयार होणार आहे. तेवढाच तो जाळीदार, तेवढाच तो स्पंजी देखील होणार आहे. त्यासाठी तुम्हाला रेसिपी आहे ना ती शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. खमण ढोकळा बनवण्यासाठी आपण ना मापानेच प्रमाण घेणार आहे, तरच आपला खमण ढोकळा ना एकदम परफेक्ट होणार आहे. त्याच्यामुळे आपण इथं बघा मापाला थोडंसं कमी एवढं पाणी घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच मापाने बेसनचं पीठही घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मापाने पहिल्यांदा पाणी घेतलं, नंतर मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढं सॅट्रिक ॲसिड घातलेलं आहे. सॅट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी लिंबूही वापरू शकता. नंतर 2 चमचे आपण साखर घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. साखर जर आपण 2 चमचे घेतली असेल तर आपल्याला तेल घेताना ना 2च चमचे घ्यायचे आहे. आणि तेल, साखर, सॅट्रिक ॲसिड आपण चमच्याने एकत्र चांगलं मिक्स करून घेणार आहे. एकत्र मिक्स झाल्यानंतर पूर्णपणे ते पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. आता आपल्याला बेसन पीठ घेताना त्याच मापाने फुल भरून बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे ना ढोकळ्यामध्ये गुठळी वगैरे राहत नाही ना, त्याच्यामुळे आपण बेसनचं पीठ हे चाळूनच घेणार आहे ढोकळ्यासाठी. पीठ चाळून झाल्यानंतर आता आपण पीठ ना मिक्स करून घेणार आहे. त्यासाठी इथं आपण एक चमचा घेतलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण पीठ मिक्स करतोय आणि मिक्स करताना एकाच दिशेने फिरवून आपल्याला मिक्स करायचं आहे. कलरसाठी ना थोडासा आपण इथं पिवळा कलर वापरलेला आहे. ढोकळ्याला एक छान असा कलर येण्यासाठी आपण इथं थोडासा पिवळा कलर वापरून ना आता पॅच्युलाच्या साहाय्याने पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि ढोकळ्यासाठी पीठ मिक्स करताना ना एकाच दिशेने फिरवून आपल्याला 6 ते 7 मिनिट एकसारखं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं बघा त्याच्यामध्ये एकही गुठळी वगैरे राहू द्यायचं नाही. असं आपल्याला ना ढोकळ्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथं आपलं पीठही तयार झालेलं आहे मिक्स करून. नंतर मग आता आपण काय करणार आहे, 15 मिनिट ना त्याच्यावरती एक झाकण ठेवून पीठ आपल्याला 15 मिनिट एवढं भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजते तोपर्यंत ना आपण इकडं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक आपल्याला अशी रिंग ठेवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा लिटर एवढं पाणी ओतून कढईवरती झाकण ठेवून पाणी उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत ना ढोकळा आपण ज्यामध्ये सेट करतोय ना त्या टोपाला ना तेल लावून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला हाताने पूर्णपणे त्या टोपाला तेल लावून घ्यायचं आहे. टोपाला तेल लावल्यानंतर इकडं पीठही भिजलेलं आहे. 15 मिनिट आपण ना पीठ भिजवून घेतलेलं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढा ना बेकिंग सोडा वापरायचा आहे आणि त्याच्यावरती 2 चमचे एवढं पाणी घालून हा सोडा आपण पिठामध्ये चांगला मिक्स करून घेणार आहे. सोडा घातल्यामुळे काय होतं, ढोकळा एकदम जाळीदार आणि मऊसूत असा तयार होतो.
हलवाई हीच ट्रिक वापरून ना ढोकळा तयार करत असतात, त्यामुळे मार्केटचा जो ढोकळा असतो ना मऊसूत आणि जाळीदार असा असतो. आपण तीच ट्रिक वापरून आज ढोकळा तयार करणार आहे. आता इथं बघा पीठ पूर्णपणे आपण 1 मिनिट चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत इकडं पाणीही उकळलेलं आहे. कढईवरचं आता आपल्याला झाकण काढायचं आहे. स्टँडवरती ना आपण ज्या टोपामध्ये ढोकळा सेट करणार आहे ना तो टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये आता आपल्याला ढोकळ्याचं बॅटर वतायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर वतायच्या आधी ना आपलं जे पाणी आहे ना ते उकळलेलं पाहिजे, तरच आपल्याला त्याच्यामध्ये टोपामध्ये ढोकळ्याचं बॅटर वतून घ्यायचं आहे. आता इथं आपण सगळं बघा ढोकळ्याचं बॅटर वतून घेतलेलं आहे. ढोकळ्याचं बॅटर वतल्यानंतर आता आपल्याला कढईवरती झाकण ठेवायचं आहे. कढईवरती झाकण ठेवून आता आपण ढोकळा ना चांगला शिजवून घेणार आहे. ढोकळा शिजवण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आहे आणि 20 मिनिट एवढा आपल्याला ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. जर तुमच्या गॅसची फ्लेम खूपच लो चालत असेल तर तुम्हाला फुल फ्लेमवरती 20 मिनिट एवढा ढोकळा शिजवायचा आहे. 20 मिनिटानंतर बघा इथं आपण ढोकळ्यावरचं झाकण काढलेलं आहे. ढोकळा मस्त अगदी शिजलेला आहे, इथं बघू शकता. कढईमधून ढोकळा इथं आपण पोळपाटावरती घेतलेला आहे. गरम ढोकळ्यावरती आपल्याला बघा एक रुमाल झाकून घ्यायचा आहे. असा गरम असतानाच ढोकळा त्याच्यावरती रुमाल झाकायचा आणि 10 मिनिट एवढा ढोकळा थंड करून घ्यायचा. आणि नंतर थंड झाल्यानंतर बघा 10 मिनिटांनी मी त्याच्यावरचा रुमाल काढलेला आहे. तर पूर्णपणे ना ढोकळ्याच्या कडा आहेत ना त्या अशा मोकळ्या होतात ढोकळा थंड झाल्यानंतर. आणि मी तुम्हाला जवळून पण ढोकळा दाखवते, एकदम जाळीदार असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आणि त्याच्या कडा पहिल्यांदा आपल्याला चाकूने सोडवून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा आपण चाकूने सोडवून घेणार आहे कडा आणि नंतरच मग ढोकळा ना इथं आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण बघा ढोकळा एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे. आता आपण हे ढोकळ्याचं जे प्रमाण घेतलं ना ते एकदम परफेक्ट असं घेतल्यामुळे हा ढोकळा एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे. तेवढाच तो स्पंजीसुद्धा झालेला आहे, तेवढाच मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार होतो. त्यामुळे आपल्याला जे प्रमाण घ्यायचं आहे ना ते ढोकळ्यासाठी एकदम परफेक्ट असं घ्यायचं आहे. आता आपण इथं ढोकळा कट करून घेतोय. त्यासाठी आपण चाकूने ज्या आकारामध्ये आपल्याला ढोकळा कट करायचा आहे ना त्या आकारामध्ये तुम्ही इथं ढोकळा कट करून घेऊ शकता. आपण बारीक बारीक चौकोनी पीस करून घेतलेले आहेत आणि तुम्हाला मी जवळून पण ढोकळा दाखवते. बघा किती जाळीदार आणि स्पंजी असा हा ढोकळा झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत अगदी कापसासारखा हा ढोकळा होतो. दुसरा पीस पण मी एक तुम्हाला जवळून दाखवते. बघा किती जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा झालेला आहे.
ढोकळ्यावरती ना आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी आपण इकडं कढई घेतली. कढईमध्ये एक पळी एवढे तेल घालून तेल गरम करून घेतलं. एक चमचा मोहरी घालून मोहरी थोडीशी आपल्याला तडतडू द्यायची आहे. नंतर मग चिरलेल्या हिरव्या 4 मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि अर्धा चमचा एवढा आपण तीळ घातलेला आहे. एक पेला एवढं आपल्याला फोडणीमध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. साखर घातलेली आहे आपण एक चमचा, चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला काय करायचं आहे, चांगलं उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर आता आपण इथे गॅस बंद केलेला आहे. आता हे पाणी आहे ना जे फोडणीचं आपण तयार करून घेतलं ना ते असं आपल्याला पळीच्या साहाय्याने ना ढोकळ्यावरती ओतून घ्यायचं आहे फोडणीचं पाणी. आता इथं आपण ओतून घेतलं, त्याच्यामुळे काय होतं,
ढोकळ्यावरती ना आपण जे फोडणीचं पाणी साखरेचं घालून घेतलेलं आहे ना त्यामुळे ढोकळा कसा खायला छान लागतो, अगदी रसरशीतही लागतो, तेवढाच तो खाताना आंबट, थोडासा गोड, थोडासा तिखट असा लागतो, त्यामुळे खायलाही छान वाटतं. एकदम रेसिपी सोपी आहे, तुम्ही नक्कीच या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा. जे आपण माप दिलेलं आहे ना ते एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे, तेच प्रमाण घेऊन तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही रेसिपी तयार करा आणि रेसिपी तयार केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.